नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अ, एका नवख्या करिअरबद्दल माहिती घेणार आहोत, एव्हिएशन करिअरबद्दल, ज्यामध्ये एअर होस्टेस म्हणजेच कॅबिन क्रू या करिअरची आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या व्हिडिओमध्ये गेस्ट आहेत अ, कुमारी दिव्या बागल आणि यांना भारतातील मोठ्या एअरलाईनमध्ये जॉब मिळालेला आहे ॲज अ एअर होस्टेस. तर त्यांची आपण परिचय करून घेऊया.
नमस्कार, माझं नाव दिव्या बागल आणि मी बारावीपर्यंतचं एज्युकेशन गादेगावमध्ये केलं आणि त्यानंतर मी P N R aviation training इन्स्टिट्यूटमध्ये एअर होस्टेससाठी ॲडमिशन घेतलं आणि तिथूनच माझ्या या करिअरची वाटचाल सुरू झाली.
मॅडम, विद्यार्थ्यांना खूप सारे प्रश्न असतात की एव्हिएशन एअर होस्टेसचा करिअर कसा करायचा आहे. तर यामध्ये माझ्याकडे काही प्रश्न आहेत जे विद्यार्थ्यांनी विचारलेले आहेत, मी तुम्हाला विचारू इच्छितो. सर्वप्रथम मी विचारू इच्छितो की सर्व विद्यार्थी एका ठराविक करिअरच्या मागे पळतात, मग तुम्ही असा सर्वांपेक्षा वेगळा करिअर निवडल्याचा धाडस कसा करू शकला?
अ, खरं तर धाडस करायचं म्हटलं तर आपण म्हणतो की आपल्या मागे एक सपोर्ट असावा लागतो, तसं माझ्या मागे सपोर्ट होता माझ्या फॅमिलीचा. त्यामुळे कोणतीही गोष्ट मला करायची होती त्यावेळेस माझ्या फॅमिली मला सपोर्ट करत होती. आणि हे करिअर खूप वेगळे आहे. आपल्या खेडेगावामध्ये जर असे कोणते करिअर करायचे असेल तर खूप खूप गोष्टी येतात, खूप प्रश्न विचारतात लोकं. पण अ, ज्यावेळेस मी हे ठरवलं होतं की मला असं काहीतरी करायचं आहे, माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला आणि त्यामुळे मला आत्मविश्वास मिळाला की मी हे करू शकते. त्यामुळे मला मला असं वाटतं की फॅमिलीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. जर फॅमिली तुमच्यासोबत असेल अ, किंवा एखादा व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर तुम्हाला कोणतीही गोष्ट करणे अशक्य वाटत नाही.
पुढचा प्रश्न असा आहे की साधारण उच्च शिक्षणासाठी सर्व विद्यार्थी पुणे मुंबईकडे जातात, मग तुम्ही पंढरपूरसारख्या तालुक्यात कसे शिकलात?
अ, पुणे, मुंबई या ठिकाणी शिक्षण चांगले आहे, पण पंढरपूरमध्ये पण शिक्षण चांगले आहे. जर आपल्याला शिकायची इच्छा असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नसते. आणि मला इथे पंढरपूरमध्ये एक अशी अ, एक असे ठिकाण होते की जिथे मला माझ्या करिअरची वाटचाल आणि मला करिअर घडवणे शक्य आहे हे मला आत्म याचा आत्मविश्वास मला मिळाला होता. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की ठिकाण महत्त्वाचे नाही, तुम्ही कोणत्याही शहरात जावा, पुणे असो मुंबई असो, अ, पण ज्यावेळेस तुम्हाला माहिती असते की तुम्हाला जिथे हाय क्वालिटी शिक्षण मिळणार आहे त्या त्यावेळेस तुमचे करिअर खूप मोठे घडणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं पंढरपूरमध्ये शिकणे काही वाईट नाही आणि इथं शिकल्याने मी अ, आपण पुणे, मुंबई किंवा याहीपेक्षा आपण बाहेरच्या देशातही जाऊ शकतो. त्यामुळे पंढरपूरमध्ये शिकणे हे काही वाईट नाही, इथे खूप चांगल्या क्वालिटीचे शिक्षण मिळते आणि जे मला मिळाले आहे त्यामुळे आज मी इथपर्यंत आहे.
तुम्ही हा करिअर का निवडला आणि याची माहिती तुम्हाला कोणी दिली?
हे करिअर निवडायचे होते त्यावेळेस मला खूप माहिती नव्हते याबद्दल. पहिल्यांदा लॉकडाऊन पडले होते त्यावेळेस मी यूट्यूबवरती सर्च करत होते की काय करायचं म्हणून. मग असाच एक व्हिडिओ पाहिला होता एअर होस्टेस कसे बनायचे, पण त्यावेळेस मला इतकी माहिती नव्हती. परत कळालं की पंढरपूरमध्ये P N R aviation training institute आहे आणि तिथं याबद्दल शिकवलं जातं, याबद्दल गायडन्स केलं जातं. मग त्यानंतर मला ठर असं वाटलं की यार एकदा तरी जाऊन बघावं की काय असतं इथं, कसं असतं हे करिअर. मग मी आले इथं इन्स्टिट्यूटमध्ये आले, सरांना भेटले, बोलले आणि त्यावेळेस मला सगळी माहिती मिळाली आणि एक आत्मविश्वास मिळाला की खेडेगावातून जरी असले मी तरी एका मोठ्या शहरात जाऊन असं काहीतरी करिअर घडवू शकते आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावर आज मी इथपर्यंत आले. आणि इन्स्टिट्यूटचा सपोर्ट हा मग खूप मोठा होता आणि त्यामुळे मला प्रत्येक क्षणाक्षणी कोणतीही अडचण असली तरी त्या अडचणीत मला मात करा त्या अडचणीवर मला मात करायला आली. त्यामुळे असं वाटतं की जो हा निर्णय घेतला होता या करिअर निवडण्याचा किंवा इथे येण्याचा, तो खूप मोठा आणि खूप चांगला होता.
तर या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी आला होता तेव्हा तुमची पर्सनॅलिटी कशी होती, तुम्ही कसे होता आणि ॲडमिशन घेतल्यानंतर शिकल्यानंतर त्यामध्ये कसा फरक पडला आणि तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये काय काय बदल घडून आले?
त्यावेळेस मी दहावीत होते, ते ॲडमिशन घ्यायला आले होते त्यावेळेस. आणि मी सांगते त्यावेळेस मी खूप इमॅच्युअर आणि कोणत्याही गोष्टीची जास्त जाणीव नव्हती मला, जास्त बाहेर फिरलेली नव्हते मी, त्यामुळे या जगात कसं काय आहे याबद्दल काहीही माहिती नव्हते. पण ज्यावेळेस मी इथे इन्स्टिट्यूटमध्ये आले त्यावेळेस माझ्या कम्युनिकेशनमध्ये भर पडला आणि विचार माझी विचारशैली वाढली. मला प्रत्येक गोष्टीत कळायला लागले की असं केल्यावर जर मी हे शिकले तर पुढे मी कसे बनेल आणि माझे करिअर कसं चांगलं घडू शकतं. त्यामुळे या इन्स्टिट्यूटमध्ये आल्यानंतर माझी पर्सनॅलिटी पूर्णपणे चेंज झाली. मी आज बघतेच माझ्या वयाच्या मुली किंवा मुले जे आता ग्रॅज्युएशन करत आहेत त्यांच्यातून माझ्यात खूप डिफरन्स असं मला जाणवतो. त्यामुळे मी म्हणू शकते की माझी पर्सनॅलिटी खूप चांगली सुधारली आणि मला खूप अभिमान वाटतो की मी इथं आले आणि इथे शिकले.